नमस्कार, AapulakiVivah संस्थेत आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण आपुलकी विवाह संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र खिरीड सर यांची मुलाखत घेणार आहेत. मुलाखतीचा विषय आहे मुलं मुली पळून जाऊन विवाह का करतात, त्याचं स्पष्टीकरण राजेंद्र खिरीड सर देणार आहेत. नमस्कार सर. सर, हल्ली मुलं मुली पळून जाण्याचं प्रमाण वाढलेलं आहे आणि पळून जाऊन ते पुढे जाऊन विवाह करतात, मंदिरात करतात किंवा आळंदीमधल्या एखाद्या विवाह संस्थेत करतात, तर त्याबद्दल आपलं काय स्पष्टीकरण?
पहिला मुद्दा असा आहे की मागच्या व्हिडिओमध्ये मी जसं म्हणलं की संवाद आणि मैत्री ही घरात संपलेली आहे, वेळ राहिला नाही आहे आणि वाढतं वय, मुलीचं वाढतं वय, मुलाचं वाढतं वय हे त्याला कारणीभूत आहे.
हा.
ते कसं, तर मी ते सांगतो थोडक्यात की आज वाढणारं वय मुला मुलींकडं लक्ष द्यायला नातेवाईकांना वेळ कमी आहे. म्हणजे त्यांचं काय धोरण असतं की मुलीला नोकरी करू दे, शिक्षण करू दे, मग तिचं नोकरी होऊ द्या, शिक्षण होऊ द्या, म्हणजे ती वीस बावीस वर्षाचं असताना लग्न करणं गरजेचं आहे, हा निसर्ग नियम आहे. पण आपल्या अटी शर्तींमुळं आपण मुलीचं लग्न लांबवतो. का लांबवतो? तर ती शिकली पाहिजे, ती तिच्या पायावर उभी राहिली पाहिजे, ती तिची नोकरी केली पाहिजे, तिला पगार मिळाला पाहिजे, ह्या आपण विनाकारण लावलेल्या अटी शर्तीत. आज तसं जर पाहिलं तर कुणीच सेटल नाही झालं आणि कुणी आयुष्यभर ज्याचं वय नव्वद झालं तोही सेटल नाही झाला, ज्याचं पंचवीस झालं, ज्याचं वय चाळीस झालं तोही सेटल नाही झाला. सेटल हे कधीच कुणाला माहीत नाही कधी होणार आहे आणि कसं होणार आहे. सेटलमेंटची व्याख्या कुणालाच कळत नाही आहे. हे लग्न करून आपलं काम करत राहा. सेटल म्हणजे काय, तर आपलं काम करत राहा. आणि सेटलचा अर्थ लोकांनी हाच केला आहे की मी खूप पैसे कमवतो, खूप माझं घर चांगलं असेल की मी सेटल झालो. तसं नसतं. लग्नापासून वंचित राहता म्हणजे तुम्ही सेटल नाही आहे, असं मी वारंवार लोकांना सांगतो. मग आता राहिला प्रश्न, मुलगी का पळून जाते? कारण मुलगी पळून जाण्यापाठीमागं आईवडील तिला येणारी स्थळं आईवडील तिला न दाखवता नाकारतात मुलीला. म्हणजे मुलीच्या मानसिकतेचा, तिच्या मनाचा विचार किंवा तिचा ठाव घेतला जात नाही. तिचा ठाव घ्यायला पाहिजे, तिला विचारलं गेलं पाहिजे, तर ती आप त्या मुलाबद्दल तिचं मत मांडू शकेल. पण त्या मुलाबद्दल तिला काहीच माहिती दिली जात नाही आहे. ते स्वतःच आईवडील किंवा नातेवाईक नाकारतात, मुलीपर्यंत त्या मुलाची माहिती पोचवत नाही. मग एखादा मुलगा चांगला आला, चांगला म्हणजे काय, तर पैशावाला, दिसायला सुंदर आणि बायोडाटात जरा व्यवस्थित लिहिलेलं, तर त्यांना असं तो चांगला वाटतो. त्याला चांगला म्हणलं जात नाही, पण तो चांगला वाटतो आणि मग तो मुलीला दाखवतात. तो पर्यंत मुलीचं वय वीस बावीसचं सव्वीस सत्तावीस होतं. सव्वीस सत्तावीस म्हणजे मुलीचा स्वतःचा कंट्रोल संपतो, मुलीचा बांध तुटतो. मुलीचा कंट्रोल तुटल्यामुळं ती एखाद्या रस्त्यावरच्या पोराशी प्रेम प्रकरण करते किंवा त्या आकर्षणात ती त्याच्याकडे ओढली जाते किंवा तो तिच्या जाळ्यात ओढला जातो आणि ते प्रेम प्रकरण होतं आणि लग्न होतं. ती लग्न फारशी टिकत नाही आहेत. अरेंज मॅरेजला जेवढी किंमत आहे, जेवढं मानलं जातं तेवढं लव्ह मॅरेजला मानलं जात नाही. ते आकर्षणापोटी हे लव्ह मॅरेज होतं. हे लव्ह मॅरेज नसतं, हे आकर्षण असतं. दिसायला सुंदर मुलगा, तो कोणाची तरी थार गाडी घेऊन येतो, दुसऱ्याचं शर्ट घालतो, असं मी वारंवार म्हणतो. तर त्या भूमिकेतनं ते मुलगा तिला पटवतो किंवा मुलगी त्याला पटवते आणि ती मुलगी पळून जाते.
मुला मुलीचे आई वडील आणि मुलं मुली यांचे विचार जुळत नसल्यामुळे हा प्रॉब्लेम निर्माण होतोय का?
विचार जुळत नाही आहे असं नाही म्हणतायत, विचार जुळत पण नाही आहेत आणि दुसरा प्रॉब्लेम वाढतं वय.
हा हा
शेवटी स्त्रीला किंवा मुलीला एक शेवटी एक लिमिट आहे. तिचं भावना, तिचं अंतर्मन हे उघडं करायची स्त्रीला संधी आईवडिलांसमोर नसते, नातेवाईकांसमोर नसते. म्हणून ती प्रेम प्रकरणाच्या जाळ्यात अडकते आणि ती पळून जाते.
मुली पळून जाऊन लग्न करतात, यातून काय त्याचे परिणाम काय होतात आणि ते योग्य आहे का? आपलं काय मत आहे यावर?
परिणाम जास्तीत जास्त वाईटच होतात.
हा
तो मुलगा कळलेला नसतो, त्या मुलाचं कर्तृत्व कळलेलं नसतं, तो मुलगा तिला सांभाळेल आयुष्यभर ह्याचंही तिला गॅरंटी नसते. फक्त आकर्षणापोटी किंवा एक तिचं त्याच्यावरती ती आकर्षणापोटी जी प्रेम होतं ते प्रेमापोटी ती जाते. तिला ऑब्झर्व केलेलं नसतो, त्याला ऑब्झर्व केलेलं नसतो, तिला ऑब्झर्व केलेलं नसतं. हा प्रपंच टिकत नाही आहे. जास्तीत जास्त प्रेमविवाहाचे जास्तीत जास्त घटस्फोट.
बरोबर. आई वडिलांचा विरोध असतो का त्यांच्या पसंतीला, म्हणून त्या पळून जातात का?
विरोध असल्याशिवाय पळून जात नाही ना, विरोध असतो म्हणून तर पळून जायची वेळ येते.
हा
जर आईवडिलांनी त्या प्रेम प्रकरणाला संमती दिली तर विरोध होण्याचं कारणच नाही आहे.
हम्म
ते अरेंज मॅरेज होऊ शकतं, बाकीच्या पुढच्या गोष्टी ऑब्झर्व होऊ शकतात.
यामध्ये दोष आपण कोणाला देऊ शकता किंवा यामध्ये दोषी कोण दिसते आपणास?
दोषी आई वडील किंवा नातेवाईक. मुलीच्या बाजून जर विचार केला तर आई वडील आणि नातेवाईक याला जास्त दोषी आहेत, कारण तिचं योग्य वयात लग्न करणं ही आईवडिलांची जबाबदारी असते. तिचं वीस बावीस वर्ष लग्न व्हायला पाहिजे, ते न होता ते जर पाच दहा वर्ष पुढे गेलं तर ती प्रेम प्रकरण करणारच, कारण तिला आकर्षण आहे, तिला शारीरिक गरज आहे, तिची शारीरिक गरज पूर्ण व्हावी ह्यासाठी ती प्रयत्न करते आणि पळून जाते.
म्हणजे एकंदरीत मुला मुलींचं जे लग्न काय रखडलं जातं ते आई वडिलांच्या वेगळ्या भूमिकेमुळं, डिमांडमुळं, यामुळं मुली कुठंतरी एक प्रकारे जी डेअरिंग करायची किंवा जी स्टेप उचलायची ती स्टेप उचलतात, असं आपलं मत आहे का पळून जाणे?
मुली कारण त्याला पर्यायच तो आहे त्यांना मुलींसमोर, कारण त्यांच्या भावनेचा विचार केला जात नाही, त्यांच्या शारीरिक गरजेचा विचार केला जात नाही.
हा
फक्त प्रॉपर्टीशी रिलेटेड मुलीचे आईवडील किंवा नातेवाईक मुलगा बघत असतात आणि मग ती पळून जाते.
म्हणजे एकंदरीत मुलीचे आई वडील प्रॉपर्टी पाहतात मुलीसाठी, का तर आपल्या मुलीला जर चांगला प्रॉपर्टीवाला वर भेटला, नवरा भेटला तर आपल्या मुलीचं जीवन पुढलं सुखा समाधानाचं जाऊ शकतं?
असं कसं म्हणता येईल? प्रॉपर्टी म्हणजे जीवन सुख समाधानी आहे का? तर तसं नाही आहे.
हा. हम्म.
तुम्ही मुलीच्या भावनेचा विचार करा. लग्न हे प्रेम हे लग्नानंतर सुद्धा होतं आणि पैसे हे लग्नानंतर सुद्धा कमवले जातात. आयती प्रॉपर्टी म्हणजे तुमचं जीवन सुंदर होईल किंवा आनंदमयी जीवन होईल, हे चुकीचा ग्रह आहे, चुकी चुकीचा दृष्टिकोन आहे.
हा हा. हम्म.
त्याच्यामुळेच तर मुली पळून जातात.
हम्म. शेवटी काय सांगू शकता तुम्ही मुली पळून जाण्यासंदर्भात?
नक्कीच मी आईवडिलांना विनंती करेल की मुलीचं लग्न योग्य वयात करा, तिच्याशी काउन्सिलिंग करा, तिच्या संमती घ्या आणि तिचं मन जाणून घेण्याचा प्रयत्न करा. तिच्यावरती कुठलेही प्रेशर आणू नका. तिला समजून सांगून मुलाबद्दल योग्य माहिती द्या किंवा तिच्या मनात जर एखादा मुलगा भरला असेल तर ते ऐकून घ्या आणि आनंदाने त्यांचं लग्न लावून द्या. म्हणजे होणारे तीन कुटुंबांचं नुकसान होणार नाही. म्हणजे मुलगी तुमची जर पळून गेली आणि ती लग्न ठरलं तुमच्या मुलीचं दुसऱ्या मुलाबरोबर, ती तिसऱ्याबरोबर जर पळून गेली तर दोन मुलांचं आणि तुमच्या मुलीचं तिघांचं नुकसान करू नका. हे मी आईवडिलांना, नातेवाईकांना योग्य सल्ला देईल.
धन्यवाद.
धन्यवाद.